बोल की.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ज्योती, तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. आज धनत्रयोदशीच्या तुम्हाला माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर आज धनत्रयोदशीच्या दिवशी काही वस्तू खरेदी करतात, तर मी काय काय खरेदी केल्या वस्तू ते मी तुम्हाला दाखवते. तर सर्वप्रथम मी हा मी आकाशकंदील घेतलाय. आमचा पहिला जुना आकाशकंदील 4-5 वर्षाचा होता, तो थोडासा खराब झाला होता, म्हणून मग हा घेतलाय. हा पहा असा घेतलाय, ऑरेंज कलर, मुलांच्या पसंत. एवढा आकाशकंदील आहे हा, आहे ना दीदी? बघ छान आहे ना, दाखवचं. नंतर स्टीलची वस्तू घेतात ना काहीतरी स्टीलचं, म्हणून मग मी हा जग घेतलाय. हा असा आहे, असा वाला जग आहे हा पाण्याचा. माझ्याकडे होता पण ते प्लॅस्टिकचा होता, म्हणून हा एक घेतला. आपल्या तुळशीला दिवा लावण्यासाठी हे एक छान हे घेतले. हे पहा असे लटकवायला पण आहे, किती छान दिसतंय ना. आणि नंतर हे छोटेवाले आकाशकंदील घेतले, हे असे छोटेवाले, असे वाले, काहीतरी वेगळं. हे घेतल्या, काय म्हणजे पंत्या घेतल्या. माझ्याकडे पंत्या खूप आहेत पहिल्या, तर म्हणून मग मी ह्या अर्धा डझन पंत्या घेतल्या. वाती घेतल्या. इथे देवी हे प्रसादाचं हे पण घेतलं ना, प्रसाद लागतो ना आपल्याला दीपावलीच्या दिवशी, ते पण घेतलं. फुलं आहे ना खूप महाग झाले फुलं, ते दादांनी म्हटलं अजून थोडेसे द्या, तर ते म्हटले ताई फुलं खूप महाग झाले, एवढेच फुलं आले. एक लक्ष्मी घेतली, आपल्याला लक्ष्मी लागते ना पूजायला, एक लक्ष्मी पण घेतली. आणि नंतर रांगोळीचे कलर घेतले, सगळे वेगळे वेगळ्या सगळ्या कलरच्या रांगोळ्या घेतल्या जे लागतात त्या. हे सर्व रांगोळीचे कलर घेतले. ही होती आपली आजची धनत्रयोदशीची खरेदी. जास्त आणखी एक छोटंसं स्टँड घेतलंय, ते नाही इकडं आणलं. आणि एवढं सारं सर्व वस्तू घेतल्या मी, जास्त नाही काही घेतलं. मी दरवर्षी वेगळं वेगळं घेत असते काय काय. तर तुम्ही काय काय घेतलं धनत्रयोदशीच्या दिवशी? तर आपल्याला संध्याकाळी धनत्रयोदशीची पूजा पण करायची. तर तुम्हा सर्वांना परत एकदा धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही काय सोन्याच्या वस्तू घेतल्या का, चांदीचं शिक्का वगैरे काय घेतलं? चांदी आणि सोनं तर घेण्यासारखंच राहिलं नाही, खूप महाग झालंय. तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर ही होती आमची आजची धनत्रयोदशीची खरेदी. जास्त काही खरेदी केली नाही, जे अवश्य लागणाऱ्या वस्तू होत्या मी त्याच घेऊन आले. आणि आता आपली धनत्रयोदशीची पूजाची मांडणी करते मी.
फुलं वगैरे सर्व मी घेऊन आली होती. तर मग पूजेसाठी आहे ना आपल्याला कलश सर्वप्रथम दिवे लावून घ्यायचे, नंतर कलश स्थापन करून घ्यायचा. कारण कलश तुम्ही म्हणता दोन दोन कलश कुठले आहेत ताई तुमच्याकडे, तर हा आहे ना माझा मंगल कलश आहे आणि एक मी आता स्थापन केलेला तो एक कलश आहे. आणि नंतर मग हे 5 धान्य मी याच्यामध्ये 5 मी ते हे आणलेले आहेत ना, बोळके म्हणतात आमच्या इकडं, तर त्याच्यामध्ये मी टाकून घेतले 5 धान्य. कोणी सप्तधान्य पण टाकतं, कोणी 5 पण टाकतं. मग मिठाई पण ठेवली नैवेद्याला, थोडंसं डेकोरेशन केलं, म्हणजे जास्त काय मी नाही जास्त केलं, कारण माझी तब्येत आहे ना थोडीशी खराब झाली. सणासुदीचीच पहा ना धावपळीने ऊन लागलं का काय झालं काय माहिती. आता आहे ना अगोदर एवढा पाऊस येऊन गेला आहे ना, आता एवढं खूप ऊन पडतंय. तर मग ही आपली धनत्रयोदशीची पूजा पण झाली आणि साहेबांना आहे ना वेळ नव्हता, कारण आकाशकंदील लावायचा होता, दिवे पण लावायचे होते आणि आकाशकंदील मग लावायला जरा वेळच झाला. मग त्यांनी हा आकाशकंदील पण लावून घेतला, कारण ते वावेर वगैरे काढून घेणं, नीट करणं, सर्व वस्तू होत्या व्यवस्थित ठेवलेल्या, पण सामान सिट्टीमध्ये इकडल्या वस्तू तिकडं, तिकडल्या वस्तू इकडं. मग नंतर आकाशकंदील पण लावला, दीपदान, कारण आज यमदीपदान होतं ना, तर मग ते मी ते पण यमदीपदान केलं. त्याच्यासाठी ना मी कणिक थोडंसं पीठ घेतलं गव्हाचं, त्याच्या थोडीशी हळद टाकली, मीठ टाकायचं नाही. छान दिवा बनवून घेतला, दोन्ही साईडने 2 मुटके बनवले, दिवा लावून घेतला, पूजा करून घेतली. हा दिवा दीप प्रज्वलन करून म्हणजे आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा लावायचा आहे. हे मी यमदीपदान खूप दिवसापासून करते. आपल्याला यमाकडे आपल्या घरातल्या माणसांना जास्त आयुष्य लागू दे, आरोग्य चांगलं राहू दे, हे आपल्याला यमाकडे प्रार्थना करायची असते. तर मग मी अगरबत्ती लावली, फूल वगैरे ठेवून घेतलं, हळदी कुंकू लावलं, मिठाईचा नैवेद्य दाखवला आणि हे पहा आपली अशी शॉर्टकट म्हणजे यमदीपदान मी करून घेतलं. आणि इथं दारासमोर पण रांगोळी काढून घेतली होती. हे पहा असं मी दरवाजाला सजवलं आहे, किती छान वाटतंय ना, पॉझिटिव्ह. तुम्ही पण असंच सजवलं असेल खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. मी जास्त नाही काही, माझी तब्येत ठीक नाही ना, म्हणून मग थोडंफार मला मुलं पण मदत करतात, आहोंनी पण मदत केली. आणि आजचा हा होता आपला धनत्रयोदशीचा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.